ही मानाची हंडी, चोर हंडी फोडून या कार्यक्रमाची सुरुवात करतायत. याकरता रघुनाथ नगर गोविंदा पथकाचे सुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो, कारण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हा बहुमान जो आहे तो मिळवलेला आहे. अरे बोल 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 बजरंग बली की जय. ए, ए, अतिशय उत्तम अशी सुरुवात संकल्प प्रतिष्ठान आणि आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार श्री रवींद्र फाटक साहेब यांच्या वतीनं या सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. अतिशय भव्य दिव्य असा दरवर्षी होणारा हा सोहळा आणि याही वर्षी तो तितक्याच दिमाखदार पद्धतीनं.
खरं म्हणजे संकल्प प्रतिष्ठान हे नाव घेतल्यानंतरच आपल्या मनात जी काही प्रतिमा उभी राहते ती प्रतिमा आणि आमचे रविदादा यांची प्रतिमा इतकी मोठी आहे की हे प्रतिष्ठान इतकं मोठं झालंय की मला सुद्धा हंडीचं थर जसे वर वाढत जातात तशी याची प्रतिष्ठाही वाढत जाते. तर सगळ्यांसाठी शुभेच्छा. आणि गाणं त्यांच्यावर गाणार ना आता. तुझं देऊळ साजतै गुल्लाले डोंगरा, पालखीला नाचिन गुलाल उरवून सैताच महिन्या. आई तुझं देऊळ साजतै गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाल उरवून सैताचे महिन्यान ग, सैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊळ साजतै गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाल उरवून सैताचे महिन्यान ग, सैताचे मुळात हा मान मिळणं म्हणजे कलाकारासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि रवींद्रदादांनी हा मान मला मिळवून दिल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. मुळात रवींद्रदादा हे मुळातच कलाकारांसाठी इतके प्रेमळ आणि सतत भावूक असतात ना की कलाकार म्हटलं की त्यांचं एक वेगळं नातं आहे आणि संकल्प प्रतिष्ठान म्हटल्यानंतर स्वतः एक ती स्वतः सेलिब्रिटी हंडी आहे, त्याची वेगळी सेलिब्रिटीची गरज नाही आहे. मला असं वाटतं हे प्रतिष्ठान असंच उंच उंच होत राहू दे आणि आमच्या रवींद्रदादांना खूप सगळ्या सगळ्याच गोष्टी त्यांना मिळू दे आणि महत्त्वाचं म्हणजे दीर्घायुष्य लागू दे, छान आयुष्य लागू दे, ही मनापासून दत्तगुरूंची प्रार्थना.
राज्य सरकारने महत्वाचा उपक्रम राबवला तो म्हणजे सर्व गोविंदांना आहे तो विमा यावेळी देण्यात आलेला आहे.
हो,
विमा कवच
एक कलाकार म्हणून कसं बघता या खेळाकडे आणि सर्व गोविंदांना जो विमा आहे?
मला असं वाटतं पहिल्यांदा या गोष्टीचा विचार सरकारकडून झाला त्याबद्दल त्याचे मनापासून आभार, कारण फक्त आतापर्यंत विचार होत होता, आता कृती झाली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
आहे. सर्व लाडके भाऊ देखील या ठिकाणी उपस्थित दर्शवणार आहे.
हो,
काय वाटतं ही संकल्पना अ, कशा प्रकारे, कारण अ, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आता ट्रेंडिंग विषय.
काय होतंय की आतापर्यंत ना संकल्पना की नवीन योजना फक्त येतात आणि विरळतात, ही योजना अंमलात आणली पण गेली आणि ती सुरू पण झाली, ते मी अनाऊन्स झाली आणि सुरू झाली, तर मला असं वाटतं याच्यापेक्षा आणखी वेगळं सांगायची काही गरज नाहीये.
जनरली हे प्रत्येक जण आपल्या घरात सण साजरो करता, पण समजा अनावधानान एखादा सण साजरो करूक मिळणार नाही तर अशा सगळ्यांका एकत्र सण साजरो करूक मेळाक होय याच्यासाठी प्रयत्न करणारो माणूस हो कोकणातलोच असाक शकता आणि त्याचं नाव हा कार्यसम्राट आमदार रवींद्र फाटक. आता ते जर एवढा सगळं करतात तर मी कोकणातलो आहे आणि आमच्या कोकणची परंपरा खयच्या शुभकार्याची सुरुवात आम्ही गाराण्यान करतो. बरा रवींद्र फाटक साहेब हे निस्वार्थ बुद्धीन एवढी वर्ष कामं करतात तर त्याच्यात आमचो खारीचो वाटो म्हणजे जसं रामाचो सेतू बांधलो तेव्हा ती खार थोडीशी ह्या घेऊन जाय ना वाळू, म्हणून रामान असे पाठीवर हात फिरवल्यानंतर ती तीन बोटाची दिसतात ती तेव्हाची हत. आम्ही कित्येक वर्ष वाट बघतो. संकल्प ही जगभरात प्रसिद्ध असलेली दहीहंडी, ती दहीहंडी करणारो आमचो जो आताचो हो राम बाजूका त्याची कधी पाठीवरसून हात फिरत तो आज फिरलो. गेल्या वर्षी पण मी होतोय, दरवर्षी आम्ही येतो, कारण कसा की मालवणी माणूस हो बाहेरून काटेरी दिसलो आतून फणसाच्या रसाळ गऱ्यासारखं असता, बाहेरसून कठीण दिसलो तरी आतून आडसारासारख्या पाणी असता. आणि प्रत्येक मालवणी माणूस म्हणजे आता तुम्ही जर कोकणात बघलात तर माका मालवणी भाषेचो, माझ्या भाषेचो, माझ्या मातीचो खूप अभिमान आहे. आणि तुम्ही खयच्याही क्षेत्रात गेलात तरी साधारणपणे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आमचे मालवणी आहेत. त्यामुळे राजकारणात जा, अजून खय जा, राजकारण ढवळून टाकणारे पण मालवणी आहेत आणि राजकारण शांत करणारे पण मालवणी आहेत. आणि त्याच्यातलो आमचो एक शिवसेनेचो वाघ म्हणजे आमचे कार्यसम्राट आमदार रवींद्रजी फाटक आहेत. आता तुम्ही अशा माणसात पत्रकारात काहीतरी ह्याका मेळला असताना म्हणून हो बोलता, नाही तर असं कोण बोलता, फुकट कोण कित्या बोलात. तर कसा की फाटक साहेब यांचो जर ब्रँड उद्या चाललो तर आमच्यासारखे असंख्य मालवणी त्या ब्रँड खाली ताट मानेन जगाक शकतात. ह्या आमकां स्वाभिमान आणि अभिमान मेळता आणि आपलो एक मालवणी माणूस म्हणून आमची छाती फुगता, म्हणून आमी हय तुमकां दिसतो.
ते दरवर्षी संकल्प प्रतिष्ठानची दहीहंडी आदल्या वर्षी सेलिब्रिटीच्या माध्यमातून एक फोडली जाते. कृष्ण जन्माचा आज आता त्यांचा जन्म असल्यामुळे त्याच्यामध्ये तो कार्यक्रम आता आयोजित केला, त्याच्यानंतर तो होणारच आहे. पण हे दरवर्षी आपण एक सेलिब्रिटी हंडी आदल्या वर्षी फोडली जाते, ती आज त्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या याची सुरुवात दहीहंडीच्या माध्यमातून सर्व गोविंदाच्या माध्यमातून सुरुवात होईल.
सर, आज सेलिब्रिटीच्या हस्ते ही दहीहंडी फोडण्यात आलेली आहे, मात्र उद्या मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींची रेलचेल आपल्या संपूर्ण महोत्सवामध्ये असणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, दरवर्षीप्रमाणे या मंडळामध्ये से आपले मित्र मराठीमध्ये असे हिंदीमध्ये असे सर्व सेलिब्रिटी येत असतात आणि भेट देत असतात. हे मित्र परिवार आहेत. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सर्व मंत्रिमंडळाचे आमचे सर्व मंत्री, खासदार, आमदार सर्वच या मंडळाला भेट देतात, ते भेट देतीलच. खास करून या संकल्प प्रतिष्ठानमध्ये आपलं सर्वांचं प्रेम असल्यामुळे सर्वच लोक जसे गोविंदा पथक मुंबई ठाण्यामधून एम एम आरमधून जशी येत असतात तसे आमचे सर्व पदाधिकारी किंवा जे आमचे मान्यवर आहेत ते दरवर्षी त्यांना निमंत्रण केलं जातं आणि मंडळाला एक शुभेच्छा देण्यासाठी ते भेट देतात.